उन्मेष पाटील यांनी दहा तारखेला पत्रकार परिषद घेत भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर मोठे आरोप केले होते. खासदार उन्मेष पाटील यांनी केलेल्या आरोपांवर भाजपकडून उत्तर देत पत्रकार परिषद बारा वाजता आयोजित करण्यात आली. मात्र दीड वाजेपर्यंत पत्रकार परिषद सुरू झाली नाही. त्यानंतर पत्रकार परिषद रद्द झाल्याचं समजलं. यावरून स्पष्ट होतंय की भाजपकडे उन्मेष पाटील यांनी केलेल्या आरोपांवर उत्तर नसल्याचं स्पष्ट दिसतंय. शिवाय उन्मेष पाटील यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर केलेले आरोप हे खरे आहेत का असा प्रश्न देखील यामुळे निर्माण होतोय आणि उन्मेष पाटील यांच्या आरोपांवर उत्तर देणार कोण हा देखील मोठा प्रश्न उपस्थित होतोय.
काय आलं? काय आलं?
का आलं?
काय प्रॉब्लेम झाला?
नाही, वेळ साडेबाराची होती.
बोला हो.
चालेल चालेल.
काय आलं? काय प्रॉब्लेम आला?
नाही, प्रॉब्लेम काही नाही. आज पत्रकार परिषद होती, साडेबाराची वेळ दिली होती, पण दीड वाजण्यात आला. पत्रकारांना सर्व पत्रकारांना बसून ठेवलं आणि मग पत्रकारांनी वाट पाहिली आणि शेवटी सर्वांनी निर्णय घेतला की इथून आता जायला पाहिजे, कारण दुसरंही काम असतं, म्हणून सर्वजण निघाले.
कोण येणार, कोण घेणार होतं पत्रकार?
नाही, त्यांचं काहीतरी अं, अं, माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या निषेधार्थ पत्रकार परिषद होती.
हां.
हां, पण मग आता विषय असा आहे की त्यांच्या काही मिटिंगा चालू आहे. साडेबारा वाजता पत्रकारांना बोलवलं होतं की आज आमचा कार्य पत्रकार परिषद आहे खासदार उन्मेष पाटील यांच्या निषेधार्थ. ते आलेच नाही. शेवटी मग थोडी पत्रकारांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला असं मला हरकत नाही आहे.